मुलांनी मोबाईल हातात घेतला की वेगाने काम करतात, पण नोटबुक उघडली की एनर्जी झिरो. तुमच्याकडेही हीच समस्या आहे का? नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. सुरू करण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न, तुमच्याकडे मुलांना अभ्यास करताना कुठल्या समस्या येतात? कमेंटमध्ये सांगा. स्टडीचं स्मॉल रुटीन बनवा. वीस मिनिटे अभ्यास, त्यानंतर पाच मिनिटे ब्रेक. त्यांना वाटेल हे तर सोपं आहे. छोटं यश मोठा कॉन्फिडन्स देतं. एन एन्व्हायरमेंट बदललं की कॉन्सन्ट्रेशन वाढते. व्हिज्युअल टाइमटेबल बनवा. कलर पेन्स वापरा, ड्रॉइंग्स करा. मुलांना यात सहभागी केलं तर ते अधिक जबाबदारीने करतील. स्मॉल अचिव्हमेंट्सला रिवॉर्ड्स द्या, जसे होमवर्क पूर्ण केला म्हणून स्टिकर, रीडिंग केले म्हणून स्टार. रिवॉर्ड्स म्हणजे मोबाईल नाही, ॲप्रिसिएशन. तुमची साथ म्हणजे सुपर पॉवर. मुलांसोबत रोज दहा मिनिटे स्टडी करा. पॅरेंट्सच्या इन्व्हॉल्वमेंटमुळे डिसिप्लिन वाढते, जबरदस्ती नाही. तुमच्या घरी मुलांचा स्क्रीन टाईम किती असतो? एक तास, दोन तास की अनलिमिटेड? खरं सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.